नमस्कार मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहिली होती. तर आता कटोरी कशी कट करायची, आपण डायरेक्ट कात्रण ठेवून ब्लाऊज कट केला होता. तर आता ती कटोरी कशी काढायची ती तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आता तुमची कटोरी कोणत्या साईजची आहे, पाच, सहा, साडेसहा, सात, त्या साईजनुसार तुम्ही असं कटोरी काढू शकता. आता तुम्ही कोणत्याही साईजची काढा, ती तीच पूर्ण असंच पद्धत तीच, फक्त चौकोन बदलायचा. तर आता ते मला मी ना आज पाच साईजची कटोरी काढीत आहे. तर पाच इंचाचा चौकोन तयार केलेला आहे. त्याची लांबी रुंदी पाच इंच घेऊन असा चौकोन तयार केलेला आहे. तर तुम्हाला सहाचा हवा असेल तर तुम्ही सहाचा घ्या, साडेसहाचा हवा असेल तर साडेसहाचा घ्या. फक्त त्याची उंची कमी जास्त करायची, आपले पाच साडेपाच घेऊ शकता. तर आता ही आपल्याला पाचची हवी कटोरी आता, म्हणून पाच इंचाचा चौकोन तयार केला आहे. आणि वरच्या साईडला ना दीड दीड इंचावर असं टिक मार्क करून घ्यायची दोन्ही साईडला. आणि तिथं ना गोलाकार असा पुढच्या गळ्याला जो आकार असतो का तसा तो आकार द्यायचा. तर तुम्हाला किती खोल हवा आहे त्यानुसार तुम्ही देऊ शकता अशा प्रकारे. तर दीड इंचाचा बरोबर आहे दोन्ही पण साईडला. तर आपण साडेसहा इंचाच्या ब्लाऊजची कटिंग काल बहुतेक पाहिली होती, साडेसहा आखायला पाहिजे होतं, लक्षात नाही, मी पाचचा घेतला. तसं काही नाही, फक्त हीच प्रोसेस. आणि इथं ना सुरुवातीला एक इंचाचा वर आखायचं पुढच्या साईडला, आणि ही पाठी दुसरीकडे आता इथं दीड इंचाला वर वरच्या बाजूला दीड दीड इंचाला, अलीकडले आपल्या डाव्या हाताला उजव्या डाव्या हाताला एक इंचाला आणि डाव्या हाताला सॉरी हां उजव्या हाताला दीड इंचाला आणि डाव्या हाताला एक इंचाला आपण टिक मार्क केली. नंतर त्या दो पूर्ण ह्याची मध्य काढला, मध्याला पण खाली दीड इंचावर आपण टिक मार्क करून घेतली. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि आता हे ना आपण पॉईंट जोडून घेऊयात अशा प्रकारे. डाव्या बाजूला एक इंच आणि उजव्या बाजूला दीड इंच अशा प्रकारे. आणि मध्यभाग दोन्हीचा मध्यभाग काढून तो पण दीड इंच खाली घेतलेला आहे, तो पण एकमेकाला जॉईंट करून घ्यायचा. आणि जिथं आपण मग अशी गोलाकार दिला होता ना तिथून जे एक इंच आपण घेतले ना तिथं पण तिरकस असं आखून घ्यायचं. आणि आता जो भाग आपण ते जोडतो ना फ्रंटच्या बाजूला, तर तो भागाला आपण आता गोलाकार देऊन घ्यायचा. तर तो हातानेच द्यायचा आपण, तो काय पट्टीने द्यायचा नाही, व्यवस्थित हाताने गोलाकार असा द्यायचा. तर तुम्हाला खूप सोपी आहे, तुम्हाला लगेच लक्षात बसेल कटोरी. काही माप हेच घ्यायची, एक इंच दीड इंच असेच माप घ्यायची, ते प्रत्येकाचा असाच मध्य काढायचा, फक्त चौकोन बदलायचा तुमची कटोरी किती इंचाची आहे त्याच्यावर. तर हे खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल आणि समजेल पण. तर मग अशा प्रकारे मी गोलाकार काढून घेतला एक इंच, तुम्हाला समजण्यासाठी सांगते. इथं दीड इंच, इथे पण दीड इंच आणि इथे दोन्ही पण साईडला वरच्या साईडला पण दीड दीड इंच अशा प्रकारे. आणि ही पूर्ण आडव्या ह्याचा मध्य घेतला, पूर्ण आपल्या उंचीचा त्याचा मध्य घेतला आणि मध्यावर खाली दीड इंच घेतला. तर मग समजला असेल तुम्हाला कटोरी कशी काढायची ती. खूप सोप्या पद्धतीत कमी हो होता होईल एवढा मी छोटा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आता हे कट करून घेऊ आपण कटोरी. तर कालचा व्हिडिओ आपला मोठा झालता, पण मोठा व्हिडिओ झाला की पाहायला असं कंटाळवाणं वाटतं, पण जेवढा मोठा व्हिडिओ होईल तेवढं माझ्या फायद्याचं आहे, माझे पेमेंट वाढतं तेवढं वेळ माझा ही झाला की. तर आठ मिनटाच्या आतला व्हिडिओ झाला की माझं पेमेंट वाढत नाही, म्हणून मी मोठा करण्याचा प्रयत्न करते, पण मोठा केला की तुम्ही बोर होचाल म्हणून होता होईल तेवढा छोटा करते मी. माझं पेमेंट नाही वाढलं तरी तुम्हाला बोर होऊ नये व्हिडिओ पाहताना, म्हणून मी कमी करते टायमिंग आपल्या व्हिडिओचा. तर मग खूप छोटा व्हिडिओ केलेला आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. समजला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आणखीन काही तुमच्या प्रश्न असतील तुमचे ते विचारा. तर मग कसा वाटले नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मध्यभाग घेतला त्याचा, आपण जसं दीड इंचाचा आपण तिथं टक्स घेतो ना तसा टक्स त्या तेवढ्या साईजचा आपण असं दुमडून घेऊ. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपली कटोरी तयार झाली आहे. कसा वाटला व्हिडिओ ती नक्की सांगा. आणि समजला नसेल तर आणखीन डबल तुम्ही हा व्हिडिओ पहा, डबल डबल तुमच्या लक्षात येईल. तर कसा वाटला ते नक्की सांगा.